जय श्रीराम मित्रांनो, आज चांदणी कुर्हे बुद्रुक येथे ही मयत झालेली आहे. ॲक्सिडेंटली एका वानराची मयत झाली. रोडावर क्रॉस करताना एका इसमाला इजा झाली, त्याला पण दुखापत झाली. आणि ही जी सोहळा जो आपण पाहतोय, हा वानराच्या अंत्यविधीचा सोहळा आहे. आणि बघा, केवढे श्रद्धाळू लोक आहेत. वानर हा श्रीरामाचा भक्त, श्री हनुमान.
थोडा मागे सर, थोडा मागे, थोडा मागे. पहिले पाणी देणं, देणं पडी. वरच्या पाणी द्या ना. कोण सूर्य मुख्य करा ना. नाही, नाही, माडी होत ना. बडा लोक देतात. नाही, बडा देतात. चला, जे पाणी आले बाजूला सारखा. चला, जे पाणी आले, पाणी.
पाय सोड लेजो, पाय सोड लेजो. नाना, पाय सोड लेजो, पाय. पाय सोड लेजो.
या मातीतूनच आपला जन्म होतो आणि या मातीतच आपण विलीन होतो.
आपलं दुःख झालेलं आहे. आज आपण माणसाप्रमाणे आपण गावात रामदूताची आपण पूजा केलेली आहे आणि सर्व विधी पूर्ण केलेले आहे.
मित्रांनो, ही घटना माझ्या सर्व्हिसमध्ये पण झाली नाही आणि माझ्या आयुष्यात कधी घडली नाही, पण आज गावात घडून गेली. सर्व गावाला दुःख झालं, कारण तो प्राणी असला पण रामाचा दूत होता, म्हणून आपल्यातून तो निघून गेलेला आहे. आणि पूर्ण गाव एक होऊन या दुःखामध्ये सामील झालेले आहेत. आणि जो इसम मोटरसायकलहून जात होता, त्याला मी परमेश्वराला प्रार्थना करतो की या दुःखातून त्याने बाहेर पडावं, अशी मी देवाच्याकडे प्रार्थना करतो. आज 18 तारीख आहे, 18 ना? आणि 27 तारखेला दसक्रिया होणार आहे.
30ला गंधमुक्ती.
आणि 30 तारखेला गंधमुक्ती होणार आहे. 13 दिवसाचा आहे. त्या दिवशी एकादशी आहे. 28ला एकादशी आहे, म्हणून आपण 13 दिवशीचं दुःख आपण सर्वजण करणार आहोत आणि सर्वांना हे दुःख आहे. त्या